नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger दीपालीवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कशा तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. आणि गाडी पाहून तर तुमच्या लक्षात नसेल आलं, कारण की कसं आहे, माझं जे घर आहे हे अकोटमध्येच आहे, म्हणजे माझ्या आईचं. तर बा तुम्ही विचार करत असणार की बा ही एवढ्या सकाळी कुठं चालली, तर मी तुम्हाला अगोदरच सांगून देते, मी चाललेली आहे माझ्या मोठ्या ताईकडे म्हणजे नागपूरला. कारण की यावेळची जे दिवाळी आहे ना आमची, ते नागपूरला होणार आहे. तर म्हणून मग माझ्यासोबत आहे ना माझी तीन नंबरची ताई आहे, तिचे मुलं आहेत आणि मी आणि तनिष्का आम्ही सर्वजण आता निघालेलो आहो नागपूरला जाण्यासाठी. कारण की यावेळेस आहे ना ताईने सांगितलं की बा मुलांच्या अशा आहे शाळा लवकर लागणार आहेत, तर माझं तर लवकर येणं होत नाही, पण एक काम करा तुम्हीच दोघीजणी लवकर येऊन जा. त्याच्यामुळे मग आहे ना यावर्षी जे दिवाळी आमची आहे ना ते होणार आहे नागपूरला. तर इथे दक्षू झोपलेला आहे माझ्या बाजूला, कारण की आम्ही सकाळीच निघालो सव्वा सहा वाजता आणि तनिष्का पण झोपलेली होती माझ्या मांडीवर. चला तर मग फ्रेंड्स, बोलते मी आता तुमच्यासोबत माझ्या ताईच्या इथे गेल्यानंतर.
चला तर मग फ्रेंड्स, आता पोहोचलो आम्ही माझ्या मोठ्या ताईकडे आणि ते आम्ही बाहेरच उभा, कारण की ताई आरतीचं ताट आणलेलं आहे इथे तिची ओवाळणी करण्यासाठी, कारण की फर्स्ट टाइम ती आता ताईच्या इथे आलेली आहे, म्हणून ताई आता तिचं औक्षण करणार आहे. हो ना, हो ना, हो ना, हो ना, आतमध्ये जाऊ नका. जानू का आतमध्ये गेली का?
सगळ्या.
सगळेजण आतमध्ये गेले. जानू
जानू पण गेली.
हो.
हा ये वापस ये इथं.
हो हो.
चल ये ये ना.
हो माझी राणी, आज पहिल्यांदा आला पिलू.
हा चल चल.
हो ए जानू,
हे पण म्हणजे सर्वजण पहिल्यांदाच आले, फर्स्ट टाइम सर्वजण आलेले आहेत इथे. आता मी सेकंड टाइम आले, फर्स्ट टाइम हे सर्वजण चिल्लर
तू सेकंड टाइम आली.
माझा अक्षू पण पहिल्यांदाच आला.
पार्टी आलेली आहे आणि हे आतमध्ये गेले, आम्ही तर थांबलो.
हो हो हो
हो हो हो हो ना, हो ना, हो ना, जाऊन आतमध्ये जाऊ ना.
हो मा, हे पिलू माझं पहिल्यांदा आलं घरी.
हा हा हा
हे राणी पहिल्यांदा आली, हे कबूतरही पहिल्यांदा आलं.
हा चल, गोड गोड गोड. हा आहा, आम्हाला गोड खूपच आवडते.
ये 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 ये
चला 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 आता चला चला चल बरं चला चला मम्मीच्या घरात चला, मम्मीच्या घरामध्ये
ये, चल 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 चल. व्हेरी गुड.
चला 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 आलेला हो.
आलो मग पिलू. चल.
तर आता सर्वात अगोदर आम्ही काय करणार आहोत, आंघोळ, त्यानंतर मग जेवण.
पाणी संपलं काय?
हा बरं, अगोदर तनिष्काची आंघोळ करून दिली, कारण की तनिष्का खूप चिडचिड करत होती. तसं तर जेव्हा घरून निघालो होतो ना तेव्हा तनिष्काची मी आंघोळ करून दिली होती, पण कसं आहे आता प्रवासातून आलो तर त्याच्यामुळे ती खूप चिडचिड करत होती, म्हणून मग तिची आंघोळ करून दिली, तिला झोपून दिले आणि तिचे दोन भाऊ पहिरेदारी तिच्याजवळ ठेवलेले आहेत. तर आता मी आंघोळ करून घेतली, आता जेवण करते कारण की खूप भूक लागली. आता दीड वाजलेला आहे, तर आता जेवण करू, त्यानंतर मग मी बोलते तुमच्यासोबत.
तर आता आमचं तर जेवण करून झालेलं आहे. तर तनिष्का उठली होती, तर तनिष्का आता तिच्या मोठ्या पप्पासोबत इथे पाहत आहे कार्टून, म्हणजे जशी घरी कार्टून पाहते ना तशीच आता इथे पण पाहत आहे. तसं तर सहसा आहे ना ती कोणाजवळ जात नाही, पण मोठ्या बापूजीजवळ ती कशी राहत आहे काय माहिती.
खेळते माझ्या लेकराला सुखी.
चला आता संध्याकाळ झालेली आहे. आकू माकू पण निघाला तनिष्काचा. तू जाते का बाहेर?
चलते का तू? चलते.
आज ती तिघांनी सेम घातले का कपडे?
तुझं काढू.
हा
आको माको सनमाय साको सनमाय साक्या बाबू बोक्या आकली माकली सोन्याची टिकली वडाच्या टकेला जाळून टिकली नाका रेंगणे खेळ दे.
हा बाबू क्या हा हा म्हटलं आज तुम्ही सारखे का कपडे घातले कलरचे? म्हणजे दोन मुली, मोठा दादा, तू सेम आहे तुम्ही घातलेले कपडे.
कारण की आम्हाला आज डेमो होता. काय होते आज आपला आणि आज ठेवले.
हो. तर मग आज आहे रविवार, तर रविवारचं इथे ताईनी बाजार आणलेला आहे. ताई आणि बापूजी गेले होते सोबत. तर आज आमची इथं मस्तपैकी बनलेला आहे भेळ. आणि इकडे आमची तनू बघा काय करताय. तनू, तनिष्का, पडशील पडशील, ऐकत नाही. कुठं चालली तू? चल इकडे. तू भेळ खाते ना भेळ? तानू बॅग सोबत खेळते ते. कशी झाली भेल?
छान मस्त. हे घे ना तू तुझी खातेस का?
खरंच का?
हा
इनीच बनवली आणि हीच मध्ये छान झाली. <laughs> चला द्या.
घे.
वाव, चला या सर्वजण भेळ खायला. चला तर मग फ्रेंड्स, आता साडेआठ होत आहेत आणि आता जेवणाची पण वेळ झाली. भेळ तर आम्ही खूप वेळची खाल्लेली आहे, आता पुन्हा भूक लागली. कारण की ना मी जेव्हा अकोटवरून नागपूरला आली ना, तर मग अशी ताईचं म्हणजे ताईने जेवण वगैरे बनवलं होतं, तर माझं आहे ना बरोबर जेवण झालं होतं, कारण की माझं डोकं खूप दुखत होतं. तर म्हणून मी थोडंसं जेवण केलं आणि आंघोळ करून झोपून गेली. तयारी पण नाही केली मी, टिकली नाही लावली, काहीच नाही लावलं. मी आज म्हणजे आज इतकी आळशी झाली की मी माझी बॅग पण ओपन नाही केली, माझ्या ताईचेच कपडे घालून घेतले. आज मी इतकी आळशी झाली. तर आता उद्या बॅग ओपन करणार, तर तेव्हा सर्व तयारीचं सामान काढणार. म्हणजे टिकली बॅगमध्येच आहे, बांगड्या पण बॅगमध्येच आहेत. तर आता उद्या जेव्हा बॅग ओपन करणार तेव्हा काढणार मी. तर आता आज ताईने जेवणामध्ये सिम्पलचं हलकंसं जेवण बनवलेलं आहे, कारण की आताच आम्ही भेळ खाल्ली, तर जास्त कसं पोळी खाण्याची इच्छा नव्हती, म्हणून ताईने भात बनवलेला आहे, त्यासोबत मेथीचं बेसन बनवलेलं आहे गाठीचं. तर इकडे भात रेडी आहे, मेथीचं बेसन हे शिजत आहे. तर आता मुलं तर रूममध्ये मस्त्या करत आहेत. तर आता बस हे झालं की जेवण करू, त्यानंतर मग आराम करते, कारण की माझं डोकं इतकं दुखत होतं, कारण की बाहेर असं वाटलं होतं की बा थंड वातावरण असेल, पण कशाचं सकाळी थंड वातावरण होतं म्हणून मी स्वेटर घालून घेतलं. आणि न आणि मग दहाच्या नंतर तर ऊन तपायला लागली, तर गरमी खूप होत होती, तर त्याच्यामुळे माझं डोकं पण खूप दुखत होतं, आता पण दुखत आहे. तर मी अगोदर जेवण करते, त्यानंतर मग मेडिसिन घेते आणि आराम करते. तर आता इकडे तर मुलं मस्त्या करत आहेत. आतापर्यंत तनिष्का तिच्या मोठ्या पप्पासोबत होती, आता इकडे काय झालं हे पहा, राहतच नाहीये ती.
चल ये, हा ये ये माझ्याकडे.
तिच्या बघून जास्त रडत आहे ती.
हा ना, ते ते झोपी आली. ये बेटा, ये ये. हा ये. काय झालं तनू, कशाला रडते मग इतकी? नुसतं रडतच आहे तू आज.
Bye bye.
Bye bye.
वाढतो आम्ही आता.
बघ, अशाने तुझ्यासोबत कोणीच नाही बोलणार मग.
कट्टी मट्टी गारगोटी निमत पाला हालू नको जाने तुम्हाला सगळ्या लवकर बोलू नको.
अले बापले, बघ सर्वांनी कट्टी पकडली तुझ्यासोबत. जाऊ दे चल. आता तनिष्का झोपी आलेली आहे, तर तनिष्काला मी झोपून देते. हा बस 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 ना बस ना बस ना तू पाळण्यामध्ये, मी तुला काही म्हणत नाही आहे. तनिष्काच्या पाळण्यामध्ये जानू बसली. <laughs> बस बेटा बस. चला आता झालं का बघू आणि मग जेवण करू. हो बेटा चल. चला तर मग आता जेवण झालेलं आहे. असा विचार केला होता की बा जेवण झाल्यानंतर थोडा आराम करू, पण कशाचा तनिष्का खूप रडत होती म्हणून मग आता तिला घेऊन आम्ही थोडंसं बाहेर आलो. तर इकडं तर कोणीच नाही, थंड वातावरण आहे बाहेर मस्त.
जातो नंतर येतात ना साडेपाच. तेव्हा डेझी सारखं बा आकू बाय आकू
हो का? आता साडेआठ पावणे नऊ होत आहेत, नऊ होत आहेत ना, नऊ ते लक्षच नाही तिचं, नऊ वाजत आहेत आता.
आकू बाय किती छान आहे.
तर श्रवण आणि दक्षू पुढे गेलेला आहे. आता थोडा आम्ही फिरू, त्यानंतर मग तनिष्काला घेऊन घरी जाऊ. जानू काय झालं जानू?
फिरायला आलो पण तिची सँडलच नाही आणली आम्ही.
हम्म. <laughs>
घाई गडबडमध्ये धावतच आली ती,
घाई गडबडमध्ये काय झालं माहिती आहे का?
धावत आली.
तनिष्काला घेऊन ताई खाली आली तर जानूला वाटलं तिची मम्मी निघून गेली का, म्हणून मग तिने चप्पल पण घातली नाही, तशीच निघाली ती. आणि असं असते माहेरचं सुख, आराम. <laughs> नाही काहीच टेन्शन नाही आहे.
हो बिनधास्त आहे.
हा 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 मस्त आहे. आता कसे सुचत आहेत पण घरी रडत आहे,
कसं वाटलं ना?
काहीच टेन्शन नाही आहे, काही करायची गरज नाही पडत. जसं वाटलं तसं राहा, जसं वाटलं तसं पळा. <laughs> नाही
सॉल्ट दे खाली बाडा.
मग
चप्पल काही नाही काही नाही. पायात गोटे आहेत पाय खाली.
तर चला आता फिरू. नाही गोटे तिथं खाली नको ठेवू, फिरू फिरू त्यानंतर मग घरी जाऊ. आणि हे माझं छोटं माहेर आहे, मोठं माहेर तर अकोटला आहे. मी मागं तुम्हाला सांगितलं होतं की मग माझं हे छोटं माहेर आहे. तर आता यावेळची दिवाळी आमच्या छोट्या माहेरी होत आहे. है ना विजय?
हो मग का बरं?
हम्म.
एवढंच मध्ये जासाठी
तर चला सर्व लेडीज वॉक करत आहे तिथं.
बसू मंदिराजवळ.
आता आम्ही वॉक करू, त्यानंतर मग घरी जाऊ. आणि इकडे आमची तनिष्का ना ही पाळण्यामध्ये बसलेली आहे. ती रडत आहे की हसत आहे काय माहिती.
मला घ्या मला घ्या.
अच्छा हसत आहे ती.
लेकरं गिकरं दिसले ना. आता चिटकी चिटकी
हम्म बापरे तानू मज्जा येते तुला तर.
अच्छा अच्छा.
कशी पाहिजे.
हा
दिसली दिसली मम्मा दिसली.
हा हा बस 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 बस. अरे यार फालतूची आली मग मी इकडे.
फालतू आली ती.
बरं ठीक आहे, चालली मी, बाय बाय. वॉक करून झालेला आहे, वेळ झाला आता. आता घरी जाऊ आणि आराम करू. बाहेर आता थंडी पण वाढलेली आहे. तर तीन मुलं समोर गेले आणि बाकी आम्ही सर्वजण मागे आहोत. ताईच्या फ्रेंड्स आहेत सोबत, तनिष्का ताईच्या जवळ आहे आणि मी मधात आहे. हा आता थंडी वाढत आहे बाहेर. आम्ही जेव्हा घराच्या बाहेर निघालो होतो ना तर इतकी थंडी नव्हती, म्हणजे आतमधलं घरामधलं जे वातावरण होतं ना हे गरम होतं. असं वाटलं की बा कसं आहे फॅन लावण्याची गरज पडणार बा, इतकं वातावरण म्हणजे गरम होतं आतमध्ये. पण जेव्हा बाहेर निघालो ना तर आता वाटत आहे की नाही खरंच बाहेर थंडी हवा सुरू झाली. तर आता असं वाटत आहे की नाही खरंच आता थंडी पडायला सुरुवात झाली. चल दक्ष, चल बेटा. हा कुठे गेला होता? पार्कमध्ये गेला होता फिरायला. हा चला आता थंडी वाढत आहे, आता लवकर लवकर घरी जाऊ, ब्लँकेटमध्ये घुसून जाऊ, कारण की आता खूप थकलो तर झोप पण येते आता. आणि जेवण झाल्यानंतर थोडं फिरलो तर छान वाटत आहे. चलो.
तर इथे तुम्ही बघू शकता की तनिष्का आणि तनिष्काची मोठी मम्मी ही किती मस्त्या करत आहे.
आमची इथं तनूला आता सकाळ होत आहे. तिच्या मोठ्या मम्मी सोबत ती पा किती मस्त्या करत आहे.
गाइस, आपने गोलमाल मूवी देखा रहेगा, जो गोलमाल मूवी में जो बाइक यूज किया गया उसी का सैंपल बनाया गया, यहाँ पे क्रिएट किया गया, असेंबल किया गया।
हो.